सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी खरं तर दोघांची भाषण संपली ना की एकत्र एक आरोळ्या ठोका <laughs> खर तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता <laughs> तोंडानेच आहे ना आ, बस बस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता पण इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आत, आतमध्ये नाही आलं परंतु आता काही स्क्रीनवरती आटपा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरंतर सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं आता बऱ्याचशा सगळे चॅनल्सचे सगळे कॅमेरे तिकडे लागलेत इकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो